श्रोते हो, सुरू करत आहो अध्याय चौदावा गुणातीत योग. तेराव्या अध्यायामध्ये भगवंतांनी क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ ह्यांच्या संयोगाने प्राणी उत्पन्न होतात आणि ह्या क्षेत्रामध्ये प्रवेश केल्यामुळे आत्म्याला सुखदुःखे भोगावी लागतात हे सांगितले होते. पण संगरहित अशा आत्म्याला प्रकृतीचा संग व्हायचा कसा, त्याला सुखदुःखादिभोग व्हावा कसा, गुण म्हणजे काय, गुणांची बाधा कशी होते आणि पुरुष गुणातीत झाला तर त्याची लक्षणे कोणती, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे गुणातीत योग नावाच्या ह्या चौदाव्या अध्यायात मिळतील. ह्या अध्यायाची सुरुवात ज्ञानेश्वर गुरुवंदनाने करतात. ते म्हणतात की विद्यावंतांश्रेष्ठ सोहम भावाला आकर्षित करणाऱ्या आणि सृष्टीचे निवासस्थान असणाऱ्या आचार्यांचा जय जयकार असो. जे तुमच्याजवळ येतील त्यांचे अज्ञान तुम्ही नुसत्या दृष्टिक्षेपाने दूर करता. पाण्याचे माधुर्य, अग्नीचे तेज, वाऱ्याची हालचाल हे सारे तुमच्यामुळे आहे. ज्ञानाला कळण्याचे सामर्थ्यही तुमच्यामुळेच लाभते. अशा रीतीने ज्ञानेश्वर महाराज अनेक उदाहरणे देऊन गुरूंचे महत्त्व आणि महात्म्य यांचे वर्णन करतात. पुढे ते म्हणतात की तुमच्याजवळ तुम्ही कोणाला येऊ दिलेत तर त्यांचे स्वतंत्र अस्तित्व तुम्ही दूर करता. मग कोणत्या वाणीने तो तुमचे वर्णन करणार? म्हणून अबोल राहून तुमच्या चरणी मस्तक ठेवणे हेच चांगले. हे गुरुराया, तुम्ही जसे आहात तशाच तुम्हाला मी नमस्कार करतो. तुमच्या कृपेचे भांडवल मला द्या आणि आत्मा आणि अनात्म ह्यांच्या स्पष्ट व्याख्या मी करू शकेन आणि त्या ऐकल्यावर श्रोत्यांना आपले कान अलंकृत झाले आहेत असे वाटेल. ज्ञानेश्वरांचे हे भाषण ऐकून निवृत्तीनाथ प्रसन्न झाले आणि म्हणाले की माझी स्तुती करून तू द्वैत वाढवतो आहेस. आता ही व्यर्थ स्तुती राहू दे आणि श्रोत्यांच्या उत्कंठेचा भंग न करता पुढील कथा सांग. गुरूंची आज्ञा मिळाल्यामुळे त्यांच्या मधुर वाणीतून उत्तम शब्द निघतील अशी आशा करून ज्ञानेश्वर आता पुढील कथा सांगण्यास प्रारंभ करतात. श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात की आत्मज्ञान इतर सर्व ज्ञानांपेक्षा उत्तम असते. आत्मज्ञानाचा उदय झाल्यावर इतर सर्व ज्ञाने लय पावतात, म्हणून मी त्याला उत्तम असे म्हणतो. ह्या ज्ञानाच्या प्राप्तीमुळे मोक्ष आपल्या हातात येतो आणि मद्रूपता साधता येते. आत्मज्ञान झाल्यामुळे द्वैतभाव नाहीसा होतो आणि त्यामुळे समूळ सृष्टीचा आरंभ होतो. त्यावेळी त्याला जन्म घ्यावा लागत नाही. त्यामुळे आत्मज्ञानाला अनुसरून जे मद्रूप झाले आहेत ते जन्म मरणातीत होतात. श्रीकृष्णांनी आत्मज्ञानाविषयी जे सांगितले त्यामुळे अर्जुनाच्या सर्वांगाला कान फुटले आणि त्याचे पूर्ण अवधान श्रीकृष्ण काय सांगतात ह्याकडे लागले. अर्जुनासारखा उत्तम श्रोता आपल्याला मिळाला आहे हे पाहून श्रीकृष्णांच्या वक्तृत्व कलेला उधाण आले. ते पुढे सांगू लागले की त्रिगुणरूप पारधी देहरूप पाश टाकून मला अनेक रूपे घ्यायला लाग लावतात.
मायेच्या उपाधीने माझ्यापासून हे जग उत्पन्न होते. ही माया महत्त्वतत्वादिकांचे मूळ विश्रामस्थान आहे. ती सर्व जगापेक्षा मोठी म्हणून हिला महद्ब्रह्म असे म्हणतात. अव्यक्तमतवादी हिला अव्यक्त म्हणतात आणि सांख्यमतवादी हिला प्रकृती म्हणतात. वेदांती हिला माया म्हणतात. थोडक्यात म्हणजे हे सर्व अज्ञान असते. स्वतःच्या खऱ्या अवस्थेचे विस्मरण म्हणजेच अज्ञान. आत्मा आणि जगत यांचे योग्य ज्ञान न होणे ह्याला अज्ञान असे म्हणतात. त्या अज्ञानाचे आवरण चैतन्याचे असते, त्याला क्षेत्रज्ञ असे म्हणतात. मायेच्या अनुरोधाने चैतन्य आत्मस्वरूप विसरून अनेक रूप घेते. माया ही माझी स्त्री असून ती अज्ञानाच्या जवळ आणि ज्ञानापासून लांब असते. आत्मा आणि प्रकृती यांच्यापासून बुद्धितत्व निर्माण होते. बुद्धी बळावल्यावर मन निर्माण होते आणि मनाची स्त्री ममता हिच्यापासून अहंकार निर्माण होतो आणि त्यातून पंचमहाभूतांची उत्पत्ती होते. नंतर विषय आणि इंद्रिये निर्माण होतात आणि त्या पाठोपाठ सत्व, रज, तम हे गुण येतात. माझ्या संगाने मायेला अनेक अंडज, स्वेदज, उद्भिज आणि जारज असे अंकुर फुटतात. आकाश आणि वायू ह्या अंशांच्या मिश्रणाने अंडज, तम आणि रज गुणांनी व्यक्त आणि जल व तेज ह्यांचा अंश अधिक असलेले स्वदेज स्वेदज, जल आणि पृथ्वी ह्यांचा विशेष अंश व केवळ तमोगुणाने युद्ध युक्त ते उद्भिज आणि पंचज्ञानेंद्रिये व पंचकर्मेंद्रिये समान असलेले मन आणि बुद्धी ह्यांची जोड असलेले जारज होत. मी पिता आणि महद्ब्रह्म माता आणि हे विशाल विश्व आमचे अपत्य असते. ह्या विश्वात जे भिन्न भिन्न जीव असतात त्या सर्वांची मनोबुद्धी मीच असतो. ह्या भिन्न जीवांमध्ये मी निरनिराळ्या गुणांनी बद्ध झाल्यामुळे मी वेगवेगळा आहे असे वाटते. प्रकृतीपासून सत्व, रज आणि तम ह्या तीन गुणांचा जन्म होतो. ह्यांतील सत्व उत्तम असतो, रज मध्यम असतो आणि तम निकृष्ट असतो. हे तीनही गुण मनात उठवतात. मनातले अज्ञान ह्या तीन गुणांप्रमाणे देहाकडून कार्य करून घेते. प्रत्येक गुण दुसऱ्या दोघांपेक्षा प्रबळ झाला म्हणजे तो मनोदेहाला कसे वागवतो ते ऐक. सत्वगुणाच्या ताब्यात गेलेल्या पुरुषाला आपल्या सत्प्रवृत्तीची जाणीव असते. तो ऐहिक ज्ञानाच्या मागे लागतो आणि स्वतःच्या चित्तात असलेल्या आत्मसुखाला लंगडे करतो. सत्वगुण पुरुषाला मी सुखी आहे, मी विद्येने मोठा आहे ह्या बंधात अडकवून ठेवतो. रजोगुणी पुरुष तृष्णावंत होतो आणि आशांच्या पूर्तीसाठी अखंड श्रम घेत राहतो. हा पुरुष स्थिर राहू शकत नाही, कारण हा नित्य नवीन वस्तूच्या मागे लागलेला असतो. तमोगुणी पुरुष नेहमीच मूर्खपणाचे आचरण करतो. तो आळशी आणि झोपाळू असतो. त्याचे आचरण हट्टाचे आणि बहुधा दुष्परिणामी असते. एक पुरुष कायम एकाच गुणाच्या आधिपत्याखाली राहून कार्य करतो असे नाही. सत्वगुण प्रबल असतो तेव्हा त्या पुरुषाला मी सुखी आहे हीच जाणीव व्यापून असते. रजोगुण जेव्हा प्रबल असतो तेव्हा पुरुषाला कर्मे करत राहणे आवडते आणि तमोगुण जेव्हा प्रबल होतो तेव्हा तोच पुरुष मूर्खासारखी कृत्य करतो. सत्वाचे प्राबल्य असताना पुरुषाची बुद्धिनिष्ठता दिसून येते आणि अशी प्रसंगी अशा प्रसंगी जर त्या पुरुषाला मृत्यू आला तर तो पुढल्या जन्मी पूर्ण सत्वमय मनोवृत्तीचा होतो. रजोगुण प्रभावी झाला म्हणजे त्या पुरुषाची इंद्रिये विषयवस्तूकडे अनिर्बंध धावतात. आपण जे कार्य करतो आहोत ते योग्य आहे की अयोग्य ह्याचा विचार न करताच तो कार्य करत राहतो. अशा मनस्थितीत तो मेला तर तो कर्मजडत्व असलेल्या घरात मानवाचाच जन्म घेतो. मनाची अवस्था तमोगुणाच्या आधिपत्याखाली असली म्हणजे चित्तामध्ये विवेक उरत नाही. असा मनुष्य निषिद्ध कर्मे मोठ्या कौशल्याने पार पाडतो. अशा अवस्थेत पुरुषाला मरण आले तर तो पुढील जन्मात पशु, पक्षी, वृद्ध आणि किडे अशा योनीमध्ये जन्म घेतो. अशा रीतीने अर्जुना, सत्वगुणाने ज्ञानलाभ संभवतो, रजोगुणाने लोभ वाढतो आणि तमोगुणामुळे पुरुष पूर्ण ज्ञानात राहतो. हे गुणच देह होऊन कार्यशील असतात आणि ते गुण विस्मृती झालेल्या चिन चिदंशाला बंधनात टाकतात. जो ह्या गुणांचे अतिक्रमण करतो तो मोक्ष मिळवतो, कारण ह्या गुणांच्या पलीकडे जे चैतन्य तत्व आहे त्याची जाणीव ठेवून तो ह्या देहामध्ये असतो, त्याचा अहंभाव गेलेला असतो. धनंजया, मी दाखविल्याने गुण दृष्टीस पडतात, माझ्याच सत्तेने गुण वाढतात आणि ते नाहीसे झाल्यावर जे उरते तेही मीच असतो. म्हणूनच ज्याच्या हृदयात ज्ञानाचा उदय होतो तो गुणातीत होतो. ज्याला गुणातीत म्हणतात तो गुणाधीन नसतोच, पण त्याचा गुणांशी संबंध असून तो गुणांच्या अधीन आहे किंवा नाही हे कसे ओळखावे ते मी तुला सांगतो. रजोगुणाच्या जोरामुळे प्रवृत्ती मार्गात राहूनही मीच कर्म करणारा असा अभिमान उत्पन्न होत नाही. सत्वगुण वाढल्यामुळे ज्ञान वाढले तरी त्या संतोषात तो गढून जा जात नाही. तमोगुण वाढल्यानंतरही तो मोहभ्रमापासून अलिप्त राहतो. हे गुण आपसुकच कार्य करत असतात ह्या भूमिकेतून तो घडणाऱ्या कर्मांकडे पाहत असतो. अशा चित्तस्थितीला हा पुरुष चराचराकडे समभावनेने पाहतो. चित्ताच्या प्रवृत्तीमुळे कार्याचा आरंभ होतो, ती प्रवृत्तीच त्याने वर्ज्य केलेली असते. असा मनुष्य गुण किंवा गुणांचे धर्म ह्यांना ज्या उपायाने ओलांडून जातो तो उपाय श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. अशा पुरुषाने माझी अव्यभिचारी भक्ती करावी. ह्या मार्गावरचे पहिले पाऊल म्हणजे मला ओळखणे. बुद्धीमध्ये भेदभावशून्यता असणे म्हणजे अ अव्यभिचारी भक्ती. ह्या भक्तीमुळे भक्त स्वतःलाही विसरून जातो. तो भक्त माझ्यात विलीन होतो. ह्या स्थितीला ब्रह्मत्व किंवा सायुज्य म्हणतात. हे ब्रह्म नित्य नित्य निष्कंप, आवरण नसणारे, धर्मरूप आणि अपार सुख देणारे असे आहे. अज्ञानाचा नाश करून ज्ञान ज्या स्वरूपी लय पावते ते सिद्धांताने ठरलेले शेवटचे स्वरूप मीच होय. श्रीकृष्णांनी जे ज्ञान अर्जुनाला दिले त्याबद्दल संजय धृतराष्ट्राला सांगतो. तेव्हा धृतराष्ट्र त्याला म्हणतो की मी न विचारलेल्या गोष्टी तू मला सांगू नकोस. मला माझ्या मुलाच्या विजयाची गोष्ट सांगून माझ्या शंकेचे निरसन कर. ह्या परमार्थाच्या गोष्टी तू मला सांगू नकोस. धृतराष्ट्राचे हे बोलणे ऐकून संजयाला वाटले की ह्या धृतराष्ट्राला या ज्ञानाविषयी कर कमालीचा दोष आहे असे दिसते. पण कृपाळू भगवान ह्याच्या मनात विवेकरूपी औषध घालून ह्याचा मोहरूपी महारोग दूर करोत. श्रीकृष्णार्जुनाच्या संवादाने लक्ष वेधून घेतल्यामुळे संजयाच्या चित्तात आनंदाचा महापूर येतो आणि तो श्रीकृष्ण काय म्हणाले ते सांगतो. तो जे सांगणार आहे तो भाव मी ज्ञानदेव तुमच्या चित्तापर्यंत पोहोचवेन. या ठिकाणी अध्याय चौदावा समाप्त होत आहे.